तर स्वागत आहे तुमचं आपल्या एक आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता उपटली आम्ही मेथीची भाजी. तर आज नाही इकाला, तर किती उपटली दाखवते मी तुम्हाला. तर आता जास्त काही उपटली नाही, कारण की कसं राहतं, जास्त उपटा पुन्हा तिथे जाऊन भाव राहतो किंवा नाही राहत असं राहतं. तर आता इथे उपटली मी, दाखवते तुम्हाला किती वाफे उपटले. तर काय झालं, सकाळीच लवकर उपटले आम्ही. कसं राहतं आता पाणी बी याची शक्यता राहते ना, तर मग या दिवसाचं अवकाळच राहते थोडी. तर मग आता एकच एकच वाफा उपटला आम्ही, जास्त काही उपटली नाही. तर किती जुड्या निघल्या तुम्हाला सांगते मी तिकडे गेल्यावर, कारण की काय ना आता तिकडे हे पाय एकच उपटलाय, हाच वाफा उपटला फक्त एकच. तर बाकीचे आता हे पाय तशीच पडेल इकडे. तर आता तसा बाजार सापडत तशी काढून टाकणे, कारण की काय होतं ना नंतर फुलं बी येऊ शकते. आता फुलं येतेच तिला, अजून 7-8 दिवस कधी राहिली तर मग फुलं यायला सुरुवात होती. तर अजून काही फुलं आली नाही तिला. तर आता पहा किती भारी दिसू राहिली, एकदम भारी भाजी येले. पण मग आता तिथे गेल्यावरच कळन काय भाव चालू आहे काय नाही. तर आता या 7-8 वाफे राहिले अजून उपटाची, 9 वाफ नाही 8 राहिले, 8 9च पेरले गेलते, तर बाकीचं एका वाफ्याला कमी पडून गेलती मेथी. तर आता एवढं पहा किती मस्त दिसती, एकदम भारी दिसू राहिली, वटाची वटा, तर एकदम भारी दिसू राहिली भाजी बी. तर चला मी तुम्हाला दाखवते आता धुवून. आता काय केलं, सकाळी लवकर लागलो होतो मग, आणि सकाळी लवकर लागलो उपटाला. कसं राहतं शितोड्या पाण्याचं, मग लवकर उपटून ठेवली का तर मग अवकाळ होत नाही. आणि ज्यावेळेस आपण लवकर आता पाण्याचं कसं राहतं, वरच्याच पाणी येऊन जातो आणि पाणी कधी आला तर मग उपटाला इतकी अवकाळ होती ना, तर पुरा गाराच गारा होऊन जातो. धुवायला बी अवकाळ होती त्याच्यामध्ये, मग पुरा गारा बी लागतो, हाताला बी लागतो गारा. आणि मग नंतर काय होतं त्याच्यामध्ये त्या जुड्या बांधायला बी जमत नाही, असं राहतं. तर आता भेंड्या एकदम भारी येऊ राहिल्या बा, फुलं लागली त्याला एकदम भारी आता. तर एकदा तोडल्या होत्या मी काल परवाच्या दिवशी तोडल्या होत्या. तर तिकडं ना गावरान भेंडीचं बी, तर आपली दिवाळी भेंडी म्हणते तिला, तर त्याची बी झाडं आहे आमच्याकडे तिकडं. तर आम्ही ते काही लावले नव्हते, असेच उगले होते. तर दरवर्षी तसेच उगून जाते मग ते बी पडताना दरवर्षी असं राहतं. तर आता तिकडं हाळाकडे धुवून ठेवले, तर आता ने नाही तिला बाजारामध्ये विकायला. तर धुवून ठेवली मग कसं राहतं, थोडं पाणी बी निघून जातं ना त्याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस आपण पोत्यामध्ये भरली का मग ती पुन्हा घाण व्हायची शक्यता राहते. तर मग दबती ती भाजी खाली, मग ते लागती बी, मग ते भाव बी भेटत नाही एवढा, असं राहतं. तर आता तिकडं ठेवले हाळाकडे भाजी. तर तर वांदेर काही येईल नाही आता, त्या बारीला येल होते. तर वरती देते ते कुणी कुठून बी त्याचं काय. तर आता धुवून काढली आणि ठेवून दिली. मग कसं राहतं, पाणी सुकलं का मग त्याच्यामधलं पाणी निघून गेलं की मग खराब बी होत नाही ती. तर राहती समजा आता आता बाजारभावावर काय जातील काय नाही ते तर काही सांगता येत नाही. तर सकाळी लवकर उपटायला लागलो होतो, तर आता उपटणं होऊन जायले. तर हे पोते काय केलं, पोत्यामध्ये नाही भाजी, तर मग पोते पहिले पाण्यातून काढून ठेवले होते आणि पाण्यातून काढून त्याच्यामधलं पाणी निथरन ना मग त्याच्याकरता पोते सुकवायला ठेवले. मग आता काय होतं, जास्त गचगच पाणी असलं का मग ती भाजी बी अशी कुचकारा होऊन जाते आपली, मग खराब होऊन जाते ती. तर आता हे पहा अशी ठेवली भाजी. तर काय केलं त्याच्यामध्ये आता हे ना भाजी आता इकडं आता काय उरलं, थोडं थोडं ऊन बी पडू राहिलं. तर ऊन पडल्यानं काय होतं मग ते शेंडे आहे ना तिचे असे हे होऊन जात्या, सुकल्यावानी होऊन जातं त्याचे शेंडे. आणि मग नंतर काय होतं, ती घाण दिसते ना मग, तर मग एवढं हे राहत नाही त्याला बी. तर इतकं टेन्शन राहतं शेतकऱ्याला, जिकडे म्हणलं तिकडे टेन्शनच आहे. ती भाजी सुकली त्याचं टेन्शन, पुन्हा खराब झाली त्याचं टेन्शन, असं राहतं प्रत्येक गोष्टीला. इतकं पेरून, इतकी अवकाळा करून, इतकी धावपळ करून बी काही हाती लागत नाही, असं राहतं. तर आता पहा किती मस्त दिसू राहिली भाजी आपली, एकदम हिरवीगार दिसू राहिली लगी. आणि आता काय केलं, जुड्या बांधून अशा अशा उभ्या उभ्या ठेवल्या. आता उभ्या ठेवल्या म्हणले बा असं एवढ्याला बांधल्या आता जुड्या, तर मोठ्या मोठ्यालाच बांधल्या थोड्या. तर आता 150 जुडी बांधली ती आम्ही, तर असं खेटून खेटून ठेवल्या त्या. तर मग कसं राहायचं, आता खेटून खेटून ठेवल्या ना थोड्या, त्या पहा किती मोठ्या मोठ्याला जुड्या बांधल्या, मोठ्यालाच बांधले थोड्या. आता आता तिकून बी ताण राहतो, थोडी लहान जुडी झाली का म्हणत्या लहान लहान जुड्या आहे. मग आता मोठ्या मोठ्यालाच बांधल्या. तर आता 150 जुड्या बांधल्या त्या पुऱ्या टोटल आता. आणि ते काय केलं मग आता थोडं पाणी कधी असलं तर घाण होतं ना त्याचे, तर असं हे करणं असलं तर असं भाजीवरच ठेवायचं, तर काय होतं त्याचे. आणि असं पालथ्या ठेवल्या तर काय होतं, त्याच्यामध्ये पाणी ना तर त्याच्यामध्ये जिरून जातं आणि पाणी जिरल्यामुळं काय होतं मग पुन्हा भाजी खराब होऊन जाते. तर मग अशा उभ्या कधी आपण सारख्या जुड्या ठेवल्या ना तर मग त्याचं पाणी आता भाजीतून खाली निथरून जातं आणि मग त्या जुड्या खराब होत नाही.
तर आता पहा एवढ्या जुड्या केल्या तर सकाळी समजे जण भिडो तर लवकर होऊन गेलं ते बांधणं आता. तर आता नाही बाजारामध्ये, तर आता बाजारात गेल्यावर मी व्हिडिओ काढीन नाही तर सांगता येत नाही, काढीन नाही तर नाही काढणार असं राहतं. तर तिथं काय होतं मग आता इकाचं म्हणल्यावर मग थोडं हेच होतं. तर आता काय माहिती आता काय करतात, जर कधी उधाड्या कधी दिल्या तर उधाड्याला कमी भाव म्हणते, मग आपल्या शेतकऱ्याला काहीच पुरत नाही त्याच्यामध्ये. आता 10ला कधी जुडी असली तर ते आपल्याला 5 रुपयाला म्हणते मग. आणि मग एवढं आपण पेरतो, एवढा खर्च करतो, एवढं उपटतो, पुन्हा त्याला धुणं तिथे नेणं, तर आपली मेहनत त्याच्यामध्ये काहीच भेटत नाही आपल्याला असं राहतं. आता तिथे गेल्यावर कळण आता काय जुडी चालू आहे काय नाही म्हणून सनी. तर आता पहा धुवून सनी. तर तिकडे काय झालं, थोडं वावरात पडेल होत्या ना जुड्या, तर मग त्याच्यामध्ये हे झालं होतं, त्याच्यामध्ये वावरात पडेल असल्यामुळं काय झालं होतं, थोडे शेंडे ना त्याच्या असे काने होत होते मग, आणि ते काने झाले का मग जुडी बी आपली खराब दिसते असं राहायचं, मग चांगलं वाटत नाही ते. तर मग अशा सारख्या लावून ठेवल्या आता. तर आता काय उराल थोड्या अशा कान्या तिरप्या आणि थोड्या जुड्या त्या कान्या तिरप्या आहे ना, तर त्या अशा कान्या उराल्या आणि ज्या चांगल्या आहेत त्या चांगल्याच आहे मग. तर चला नाही आता त्या इकाला.